नमस्कार, समस्या तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मुख्य संपादक डी एल वाघमारे. बघा, लातूर बार्शी रोडवर पेट्रोल पेट्रोल पंपापाशी अ, जे आहे वसवाडी, त्या वसवाडीला कशा पद्धतीनं अपघात झालेला आहे ते त्या गाडीचा गाडी बघा कशा कोणत्या दिशेनं फिरलेली आहे आणि समोर जे आहे ते पान म्हणजे मराठवाड्यातील पू पूरग्रस्तांसाठी मदत घेऊन जाणारा हा अ, टेम्पो आहे आणि ह्याच्या ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये सध्या तरी कुणाला अ, इजा झालेली नाही.
मार नाही म्हणा.
ज्या पद्धतीनं गाडीचं बघा कशा दिशेने ही ज्या पद्धतीनं दुखापत वगैरे कुणाला कुणाला लागलंय का गाडीमध्ये? गाडीमध्ये कुणाला इजा वगैरे काय झालेली नाही. अ, जेणेकरून गाडी कसं कसं झाली, काय काय
गाडी हे येत होती.
म्हणजे कुठून येत होती? हा.
त्याच्या त्याच्या बरोबर न येत होती गाडी.
बर, हा.
बोर्डाकडून गाडी बरोबर येऊ लागली.
बर, हा.
त्याचं मडगाडचं हुक अडकलं चाकामध्ये हे सरकतो.
असं आहे. हा, कसं कोणतं?
त्याचं मडगाडचं हुक अडकलं याच्यात.
हा, कुठलं अडकलं?
हे हे काय दिसतंय?
हे अडकलं. बर, हा.
हे अडकलं की गाडी फिरली अशी.
अशी गाडी फिरली.
त्यानं ठकली झाली नाही अजून.
म्हणजे अ, तुम्ही तुम्ही ड्रायव्हर आहेत का?
ठकली झाली.
हा हा.
राठोड साहेब.
आता आता ऐका ना, आता ही जी आहे तुम्ही सारख्या बाजूला जरा अ, इजा वगैरे दुखापत वगैरे काय झाली?
नाही नाही काही झालं.
कुणाला कुणाला काय जखम? ड्रायव्हर कुठे गेला तो?
ड्रायव्हर पळून गेला.
हा ड्रायव्हर म्हणजे माराच्या भीतीने माराच्या भीतीने हा ड्रायव्हर पळून गेलेला आहे. या ठिकाणी गाडीचे मालक सांगत आहेत आणि गाडीचे गाडीच्या मालकाचं म्हणणं आहे की दुखापत वगैरे कुणाला झालेली नाही आहे आणि गाडी ही जी मदत घेऊन चाललेली होती ती पूरग्रस्तांसाठी मदत घेऊन जाणारी ही गाडी आहे एम एच बेचाळीस ए क्यू शेहेचाळीस चोपन्न. पोलीस क्राईम न्यूज लाईव्हच्या माध्यमातून मी आपणास दाखवत आहे की गाडीला किन्नर साईडनं किन्नर साईडनं गाडी ही बघा खड्ड्यामध्ये गाडी गेलेली आहे. दु दुभाजक ह्याला सर्वस्व जबाब जबाबदार जे आहे ते हे कॉन्ट्रॅक्टदार आहे, कारण ह्याला जी साईड वॉल भिंत पाहिजे ते भिंत बांधलेली नाही आहे, जेणेकरून गाडीच्या ड्रायव्हरची चुकी आज जर नसती तर ड्रायव्हर हा पळून गेलेला नसता. कशा पद्धतीनं ही तर फक्त आणि फक्त बघ्याची भूमिका या ठिकाणी आहे आणि आतापर्यंत कुणीही या ठिकाणी पोलीस प्रशासनाचं आले नाही.
हा.
कशा पद्धतीनं हे गाडी घसरत आणलेली मी तुम्हाला दाखवतोय. हे पहा, हे जेणेकरून गाडी एम एच बेचाळीस ए क्यू शेहेचाळीस चौऱ्याण्णव दाखवतो. ती गाडी किन्नर साईडमधनं त्या समोरच्या टायरला आणि फोर व्हीलर जी आहे, बारकी जी गाडी आहे त्या गाडीला मागच्या म्हणजे किन्नर साईडने वडत गाडी एक शंभर फुटावर आणलेली आहे, पण ह्याच्यामध्ये दुखापत वगैरे कुणाला झालेले नाही. असंच पोलीस क्राईम न्यूज लाईव्हच्या माध्यमातून मी आपणास दाखवत आहे. धन्यवाद.